चल पोरी, आज करू शेवग्याच्या शेंगाचा रस्सा. डाळीमध्ये पण शेंगा चांगल्या लागतात, पण वाटून घाटून केलं ना पोरी, लय भन्नाट शेवग्याची शेंग बनती. घे बरं पोरी शेंगा चर चर कापून. आबड धोबड शेंगाचे सालट काढायचे, पूर्ण टकलं करायचं नाही. काही शेंगामध्ये तुरटपणा असतो म्हणून मीठ टाकून पाण्यामध्ये भिजत ठेवून द्यायचं. चाल बरं पोरी, आता घे मसाला भाजून. मसाल्यामध्ये खोबरं, कांदा, धने, मिरे, लोंगा घेतलेले आहे. मसाला खमंग भाजून घ्यायचा आणि भाजणं झालं की काढून घ्यायचा. पोरी, पहिले तर हिरवं वाटण वाटून घ्यायचं. हिरव्या मसाल्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर. आता घे बरं पोरी मसाला दन दन वाटून. मसाला मात्र बारीक चिरीक वाटायचा. शेवगा खाल्ल्यानं कॅल्शियम भेटते शरीराला. पोरी, बघतेस काय, ठोक एक लाईक. पोरी, एकदा तरी करून बघ अशा शेवग्याच्या शेंगाची भाजी. मसाला झाला वाटणं, घ्या काढून, करा फोडणीची तयारी. पहिले गॅस चालू करायचा, गॅसवर ठेवायचं भगोनं, भगोन्यात टाकायचं तेल. तेल तपलं की लगेच हिरवं वाटण टाकायचं. वाटण परतलं की लगेच मसाल्याचं वाटण टाकायचं. करा आता इकडून तिकडून. मसाला खरपूस परतला की लगेच शेवग्याच्या शेंगा टाकून द्यायच्या. झाकण ठेवायचं, वाफ येऊ द्यायचं, नंतर गरम पाणी टाकायचं. पुन्हा झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं शेवगा शिजू द्यायचा. शेवगा शिजला की परातीमध्ये भाकर चुरायची आणि भाजी टाकायची आणि सणासण वरपून घ्यायचं.